नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत भीम जयंतीनिमित्त लागणारे विशेष. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला हिट करायला पण विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरू करूयात. निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. निळ्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नको कुणाच्या बापाला, घाबरू नको कुणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहे, तू भीमाचा वाघ आहे. फुलांची कथा बहरांनी लिहिली होती, फुलांची कथा बहरांनी लिहिली होती. ताऱ्यांनी रात्रीची कथा लिहिली, ताऱ्यांनी रात्रीची कथा लिहिली. आम्ही कोणाचे गुलाम नाही, आम्ही कुणाचे गुलाम नाही, कारण बाबासाहेबांनी आमचे जीवन लिहिले, कारण बाबासाहेबांनी आमचे जीवन लिहिले. मनुस्मृती दहन करून भारतीय महिलांना स्वातंत्र्य देणाऱ्या महामानवास कोटी कोटी प्रणाम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, अर्थशास्त्री, महान इतिहासकार, संविधान निर्मिता, क्रांतिसूर्य, युगपुरुष, परमपूज्य बोधिसत्व, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, त्या महामानवाला ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. तुम्ही देवही नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हते, तुम्ही माणसातल्या माणुसकीची पूजा करणारे खरे महामानव होते, खरे महामानव. दगड झालो तर दीक्षाभूमीचा होईल, माती झालो तर चैत्यभूमीचा होईल, हवा झालो तर भीमा कोरेगावचा होईल, पाणी झालोच तर चवदार तळ्याचे होईल. आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर आई शपथ फक्त आणि फक्त जय भीमवालाच होईल, जय भीमवालाच होईल. मान वर करून जगायला शिकवलं माझ्या भीमाने, मान वर करून जगायला शिकवलं माझ्या भीमाने. शिक्षणाचे महत्त्व समजावले माझ्या भीमाने, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले ज्याने, माझे शतशत नमन चरणी त्यांचे. अशा महामानवाच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. दलितांचे ते तलवार होऊन गेले, दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडवीत होते त्यांना, जग खूप रडवीत होते त्यांना, पण ते या जगाला घडवून गेले. अरे या मूर्खांना अजून कळत कसं नाही? अरे या मूर्खांना अजून कळत कसं नाही? वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी या भारताचे संविधान लिहून गेले, त्यांनी या भारताचे संविधान लिहून गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.